नेमके माझे सासू सासरे कुठे राहतात व आमचं घर कुठे आहे? तर मंडळी, हे आहे आमरोळी, चंदगड तालुका, गडहिंग्लजपासून पुढे, तुम्हाला माहितीच असेल. माझे सासरे म्हणजेच आमचे बाबा ज्यावेळेस LICमध्ये होते तर कोल्हापूर, इचलकरंजी आणि गडहिंग्लज, लास्ट ते गडहिंग्लजला होते गेले 4 वर्ष. रिटायरमेंटनंतर त्यांनी त्यांचे मूळ गाव म्हणजे त्यांचं बालपण अमरोळी या ठिकाणी त्यांनी घर बांधलं, कारण त्यांना रिटायरमेंटनंतर इथेच राहायचं होतं. अशी ही ॲक्च्युअल स्टोरी आहे. त्या ठिकाणी त्यांनी जागा घेऊन छानपैकी असं 3 BHKचं बंगलो बांधलेला आहे आणि इतकं सुंदर आहे, तुम्ही पाहू शकताय. ह्याचा फुल व्हिडिओ तसा मी यूट्यूबला टाकलेलाच आहे. बाय the way, खाली ओपन किचन आणि एक बेडरूम प्लस हॉल आणि असा पाठीमागे जाण्याचा परडा. हे आहे आमची देवखोली आणि पाठीमागे खूप सुंदर अशी काजूची बाग आहे आणि बरंच काही आहे जे मी यूट्यूबवरती टाकलेलं आहे. हा असा मोठा पोर्च, त्याचबरोबर हॉलमधनं दिसणार आहे ओपन बाल्कनी. वरती आल्यानंतर तुम्हाला ही पहिली बेडरूम दाखवते जी आमच्या वैशूची आहे. या रूमला स्लायडिंग डोअर आहे, मस्त आहे. त्याच्या बाजूची एक बेडरूम आहे जी थोडी मोठी आहे आणि इथे आम्ही राहतो व कधी आमची नंदुबाई राहते. त्याचबरोबर हे आहे ओपन बाल्कनी, जे वरून खाली किचनमध्ये काय बनतंय हे बघण्यात एक वेगळीच मजा असते आणि ह्याचा एन्जॉय तर मुलंच घेतात. मग राहिला प्रश्न कोल्हापूरचा, तर कोल्हापूरची सून मी का? तर ॲक्च्युअलमध्ये आमचं घरच कोल्हापूरमध्ये आहे, जे की कावळा नाकाला आहे. त्याचा पण फुल व्हिडिओ यूट्यूबवरती आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. हे वरचं टेरेस आहे. चला तर मग भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.